आम्हालाही घाम फोडून चवदार तळ्याच्या पाण्याला आग लावून पेटवले ज्यांनी मनस्वी स्मृतीचे प्रत्येक पान. कोलंबिया विद्यापीठाने जगातील उत्तम विद्यार्थी म्हणून केला ज्यांचा बहुमान, तेच आहेत या भारताच्या संविधानाचे शिल्पकार. त्यांनीच दिला या भारताला जगातील सर्वात उत्तम असे संविधान. त्यांच्या पुढे झुकते या देशातील नव्हे तर जगातील प्रत्येकाची मान. ते आहेत प्रत्येकाचा स्वाभिमान. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम. आज केवळ भारतात नव्हे तर जगभरात या महापुरुषाने आपल्या आयुष्यात केलेल्या कार्याची व लिहून ठेवलेल्या ज्ञान भांडाराचा आधार घेतला जातो. देशाच्या एकूण जडणघडणीवर नजर टाकता या महामानवाच्या नावाला टाळून पुढे जाणे अशक्यच आहे. जगभ्रमंती, वाचन यांचा प्रचंड मोठा आवाका, समाज व्यवस्थेची पक्की नाळ आणि त्यातील बदलांचे पक्के आणि निर्णायक उपाय, या सर्वांचे एकत्रित मिश्रण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचा जन्म ज्या काळामध्ये झाला आणि ज्या परिस्थितीमध्ये ते जगत आले होते ते सगळंच आपल्याला माहीत आहे. म्हणजे शाळेमध्ये जात जरी असले तरी वर्गामध्ये आत जाण्याची मुभा त्यांना नव्हती. बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकत, वर्गाच्या बाहेर बसून शिकायचं, वर्गात फळ्याकडे लक्ष द्यायचं, गुरुजी वर्गात जे शिकवायचे ते ध्यान देऊन ग्रहण करायचं आणि मग ते वहीत उतरून काढायचं. वर्गाच्या बाहेर बसून तहान लागली ना तहान, तर शाळेच्या बाहेर एक माठ असायचा. त्या माठात जाऊन पाणी पिताना यायचं. माठाच्या जवळ जाऊन अंतर ठेवून उभं राहायचं आणि अंतर ठेवून उभं राहून जेव्हा शिपाई येईल ना तेव्हा तो आंधळेत पाणी ओतायचा आणि मग ते पाणी प्यायचं आणि मग तहान भागायची. एखाद्या दिवशी शाळेचा शिपाई सुट्टीवर असला तर पुन्हा दिवस पाणी भेटायचं नाही. हे दिवस होते बाबासाहेबांचे. आणि एक दिवस वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा बारका भीमराव वर्गात फळ्याकडे लक्ष देत होता आणि गुरुजींनी फळ्यावर प्रश्न दिला, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला दिसते पण त्याला तुम्ही स्पर्श करू शकत नाहीत? गुरुजींनी फळ्यावर प्रश्न दिला, सांगा विद्यार्थ्यांनो, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला दिसते पण त्याला तुम्ही स्पर्श करू शकत नाहीत? मुले एक बोट वर करून एक एक उत्तर देत होती. प्रत्येक पोराचं उत्तर गुरुजी ऐकत होते. गुरुजींना वाटत होते, आणखी कोण काय सांगते? गुरुजी सगळ्यांना विचारत होते, तू सांग, तू सांग. इतक्यात गुरुजींचं लक्ष वर्गातून बाहेर गेलं आणि त्यांना दिसलं वर्गाच्या बाहेर बसून एवढ्या एवढ्या भीमानाच्या मुलाने वर बोट केलंय. अरे गुरुजी म्हणाले, अरे थांबा सगळे, वर्गाच्या बाहेर बसून भीमा काहीतरी सांगतोय. अरे बारक्या भीमाला गुरुजी म्हणाले, उभा राहा भीमा, सांग काय सांगतोय उत्तर. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला दिसते पण त्याला तुम्ही स्पर्श करू शकत नाही?
बारका भीमराव बाणेदारपणे उठून उभा राहिला. कमरेवर हात ठेवून उभा राहिलेला बारका भीमराव गुरुजींकडे बघत म्हणाला, गुरुजी, या शाळेतला पाण्याचा माठ मला रोज दिसतो, पण मला त्याला स्पर्श करता येत नाही गुरुजी. गुरुजी, या शाळेतला फळा मला रोज दिसतो, पण मला त्याला स्पर्श करता येत नाही गुरुजी. ही उत्तरं ऐकून गुरुजींची मान खाली गेली, कारण ही उत्तरं विज्ञानाची नव्हती, ही उत्तरं समाज व्यवस्थेला मारलेली सणसणीत चपराक होती. तेवढ्या एवढ्या भीमाने मारलेली होती. मला बांधवांनो, यातून काय सांगायचंय, ही घटना खरी आहे, पण मला हे का सांगावं वाटतं, आज अनेक लोक म्हणतात, आता संपलं की सगळं, तुम्ही किती दिवस हे सांगणार आहेत? जी माणसं आपला इतिहास विसरतात ती माणसं नवा इतिहास घडू शकत नाहीत. इवला इवला भीमा बाहेरपासून पाण्यासाठी तळमळत होता, त्याचा जीव कसावीस व्हायचा. एवढा एवढा भीमा, अरे मला सांगावं वाटतं, त्या भीमाला हे दिसत होतं, ते उत्तरातून कळतं की तिथं जाऊन त्या माठाला इतर सगळे माणसं हात लावू शकतात, इतर सगळे विद्यार्थी हात लावू शकतात, कुत्री मांजर येऊन त्या माठाच्या खाली गारव्याला बसतायत, पण मी माणसासारखा माणूस वाजावून हाताने पाणी पिऊ शकत नाही, म्हणजे ही असमानता आहे. ही असमानता मिटली पाहिजे, हा विचार त्या भीमाच्या मनात तेव्हापासून होता. आणि म्हणूनच मला सांगावं वाटतं की अरे, शाळेत आम्हाला पाण्याच्या माठाला हात लावता आले नाही ना, ती विषमता मनात बिंबली आणि त्याच बारक्या भीमाने पुढे आपल्या आयुष्यात या जगाच्या इतिहासात पाण्यासाठीचा नव्हे, शब्दासाठीचा पहिला जगातला सत्याग्रह केला, महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह. ज्या विद्यार्थ्याला या देशातल्या तत्कालीन व्यवस्थेने वर्गात बसून शिकायला व पाण्याला स्पर्श करायला परवानगी दिली नाही, त्या विद्यार्थ्याने आपल्या शिक्षणाच्या जोरावर, ज्ञान अभ्यासाच्या जोरावर जगातील महान विद्यापीठामध्ये शिक्षण घेतले. एवढेच नाही तर विद्यापीठाच्या अभ्यासाला आव्हान दिले. ते ज्ञानवंत ज्ञान मिळून भारतात येतात आणि त्या ज्ञानाचा उपयोग भारताच्या प्रगतीसाठी आणि नव्या भारताच्या निर्मितीसाठी करतात. मोठं किती होता आलं पाहिजे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इतका मोठं होता आलं पाहिजे. ज्या बाबासाहेबांना उंबऱ्याच्या बाहेर बसावं लागायचं, शाहूंनी मदत करावी, बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षणाला जावे आणि कोलंबिया विद्यापीठातून या देशात परत यावे. आणि बाबासाहेबांची प्रेरणा त्याच अमेरिकेमधल्या एखाद्या निग्रो म्हणवल्या जाणाऱ्या जातीमधल्या बराक ओबामा नावाच्या पोरानं घ्यावी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन ते पोरगं व्हावं आणि त्याच अमेरिकेमधल्या कोलंबिया विद्यापीठाच्या बाहेर वेशीवरती त्याच बराक ओबामांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन व्हावं, पुतळा उभा राहावा आणि त्या पुतळ्याच्या खाली शब्द लिहावे, the symbol of knowledge, Doctor Bhimrao Ramji Ambedkar. जगाच्या ज्ञानवेशीवरती, या वर्गाच्या बाहेर बसून, उंबऱ्याच्या बाहेर बसावं लागणाऱ्या पोराला या जगाच्या ज्ञानविषयीवरती या जगाचं ज्ञान तीर्थ म्हणून शोभावं लागायचं. मला वाटतं इतकं मोठं होता आलं पाहिजे, इतकी उंच भरारी आम्हाला घेता आली पाहिजे. परिस्थिती माणसाला घडवितही नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवितो आणि माणूसच परिस्थिती बिघडवितो. डॉक्टर बाबासाहेबांचे वडील काय अब्जाधीश होते का करोडपती होते? अहो, साध्या पुस्तक विकत घेऊन देता येत नव्हते. बाबासाहेबांना वाचनाची आवड होती, पण नाही घेऊन देता येत. एक वेळ स्वतः उपाशी राहायचे, पण पोरांना पुस्तक विकत घेऊन द्यायचे. परिस्थिती आडवी आली नाही. आणि हो, बाबासाहेबांचा सर्वात महत्त्वाचा गुण, त्यांनी त्यांच्या आयुष्यात एकदा वाचलेले पुस्तक हे पुन्हा कधीच विसरत नव्हते. एवढी बुद्धिमत्ता त्यांच्याकडे होती. ती काय वरून आली का देवाने थोडी त्यांना जास्तच दिली? ते म्हणतात, नाही, मी कमवली. कशी कमवली? मी माझ्या परिस्थितीतून कमवली. माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती अशी नव्हती की मी एखादं पुस्तक विकत घ्यावं. त्यामुळे एखादं पुस्तक हातात पडायचं, ते पुन्हा उभ्या आयुष्यात हे पुस्तक हातात पडणार की नाही पडणार हे माहीत नाही. त्यामुळे आताच हे पुस्तक असे वाचूया की पुन्हा वाचायची गरज पडणार नाही. नाचून मोठे होऊ नका, तर वाचून मोठे व्हा. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझ्या अपूर्ण राहिलेले काम प्रामाणिकपणे खूप पूर्ण करा. जर तुमच्याकडे दोन नाणे असतील तर एका नाण्याचे पुस्तक घ्या आणि एका नाण्याची भाकर घ्या. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगवण्याची कला शिकवेल. डॉक्टर बाबासाहेबांचे आयुष्य एक धगधगते यज्ञकुंड होते, एक धगधगते यज्ञकुंड होते. त्यांच्या संपूर्ण आयुष्याला एका शब्दात सांगावे म्हटले तर तो शब्द म्हणजेच संघर्ष. संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष सन्मानासाठीचा, संघर्ष सामाजिक जागृतीचा आणि संघर्ष संविधान निर्मितीचा. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, तर हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, त्यांचा इरादा नेक होता. आणि असा भीमाबाईचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.